हो, आमटी कशी आहे?
एकदम मस्त.
आवडली?
हो हो, खूप.
काय यात्रेबद्दल काय सांगाल?
अ, एकदम छान यात्रा आहे, आम्ही दरवर्षी येतो.
काय तुमचं नाव?
माझं नाव तन्वी सीताराम दाते, मी ह्याच गावात राहते. दरवर्षी येतो आम्ही यात्रेला.
काय बोलायचं यात्रेबद्दल?
आम्हाला या, आम्हाला या.
यात्रेबद्दल काय माहिती?
सर काहीच नाही, आता हे सगळ्या पाहुण्या रावण्यांचा पाहुणचार करायचा.
ठाण्याच्या यात्रेमध्ये या ठिकाणी आपण पाहतोय जेवायला आलेल्या माणसांनी जेवल्यानंतर ही जी भांडी आहेत ही भांडी सुद्धा स्वच्छ केली जातात. यासाठी स्वतंत्र व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. ठाण्याची ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. या ठिकाणी आपण पाहतोय लाखो भाविक यांनी जेवण केलेलं आहे. चांगल्या प्रकारचे मसाला, खोबरा, गूळ वापरला जातो. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीचे मसाले या ठिकाणी वापरले जातात आणि अशा प्रकारचे मसाले वापरताना लोकांना ही आमटी कितीही वेळा खावी, कितीही वेळा प्यावी असं वाटत असतं. आणि हे बनवताना त्यांना खूप काबाड कष्ट करावे लागतात. हे बनवणं तेवढं काम सोपं नाही, परंतु हे सगळं करत असताना सगळ्या मंडळींचं खूप मोठं सहकार्य असतं. हे सगळं करत असताना आपण पाहतोय या ठिकाणी बनवलेली ही क्वालिटी लोकांना ही खूप आवडत असते. इथे अतिशय चांगल्या प्रकारची तरी आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहतोय सगळे गावातील कार्यकर्ते मंडळी कोण लहान मोठा असा कुठलाही विचार न करता या ठिकाणी स्वयंपाक बनवला जातो आणि भाविकांना हे सगळं उपलब्ध करून जातं. जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील हे यात्रा उत्सव अतिशय मोठा भरत असतो. या परिसरातील सर्व नागरिक या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात, सढळ हाताने मदत करत असतात.
अ, या आमटीमध्ये कोणत्याही प्रकारचा कांदा, लसूण वापरला जात नाही. या आमटीमध्ये तेल, खोबरं, डाळ, सर्व मसाल्याचे पदार्थ, असे एकूण पाचशे लिटर आमटी एका कढईमध्ये होते. तर तू बोल.
काय आमटी किती बनवली?
हा, आमची आतापर्यंत बेचाळीस कडे इथे, बे बावीस कडे इथे, खाली खाली तेवीस, जवळजवळ पंचेचाळीस कडे आमटी बनली.
आमटी किती बनवली? अच्छा, उद्या काय बनव? उद्या
उद्या आता उरलेली उद्या ऐंशी ऐंशीचा बजेट आहे.
उद्या किती लोक येतात?
आता उद्या काय सांगू शकतो, उद्या येतील ना एवढे, याच्यापेक्षा जास्त येतील उद्या, कारण रविवार आहे.
उद्या कार्यक्रम काय?
उद्या कार्यक्रम काल्याचे कीर्तन, काल्याचे कीर्तन नंतर आमचे महाप्रसाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.